सह प्रभू रामचंद्राचं आगमन लंकेमध्ये प्रवेशलेला आहे.
मध्य मैथुनी तत्पर नाही जवळी हेर चार, वैरे घेतले घर तुम्ही पामर ते नेना.
तुम्ही पामरे मद्य घेतलंय, मांस घेतलंय, धुंद झालेला आहे. कारण या लंकेवर धाडी आलेले, तुम्ही काय करता? कारण एवढी सगळी अवस्था कुणा झाली हो? आपल्या बी इंद्रियाने. बघा, डोळ्याने काम केलं तरी शरीराला फटके आहेत, हाताने काम केलं तरी कुणाला शरीराला फटके. तसा रावण सांगू लागला, तुम्ही मध्य अवस्थेमध्ये धुंद झालेला आहे. आणि इथं प्रभू रामचंद्र वानर सेना सगळी उरावर आलेली. काय शब्द वापरलाय है का ना? छातीवर सांगितलं ना. मग भाषा कशी आहे? कुणाची भाषा आहे हो? संतांची. आता सद्गुरु वर्णवेना तेथे माया स्पर्शू शकेना, ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे नकळे नेती नेती आईशी बोलते श्रोती, तेथे मज मूर्खा चिमती पवाडेल कोठे. रावण सांगितलं, देहबुद्धीला सांगितलं, देहबुद्धीकडे आळस आला, मद्यामध्ये गोतले, संसारामध्ये गोतले, लोभामध्ये गोतले, देवाचं आगमन झालं. बघा, मन पण कसं झालं पाहिजे? सुप्रसन्न होण्यासाठी प्रभू रामचंद्राची काय पाहिजे? संगती असली पाहिजे. देहबुद्धीला त्यागलं पाहिजे, विषयांना त्यागलं पाहिजे. आत्मज्ञान प्राप्त करण्यासाठी संगती कोणाची? सज्जनाचे जात आले पाहिजे. म्हणून सांगितलं गेलं भगवंताने, आपल्याला कळलं पाहिजे हे वाक्य कुणाचं आहे? प्रभू रामचंद्राचं आहे. कारण या दस इंद्रियामध्ये कार्य करून घेणारी देहबुद्धी, आत्मबुद्धी, पण मन कोणाकडे लावलं पाहिजे? भगवंताच्या चरणाकडे. रामदास स्वामींनी 205 श्लोक लिहिले आहेत. मनाची शेती ऐकता दोष जाती, मती मंदते साधना योग्य होती. कधी होईल? संगती रामाची धरायची, संगती भक्तीची धरायची, संगती सज्जनाची धरायची. तवाची आतले 6 भगवंत चरणी अर्पण केले, 8 विकार नाही उभारले. तर मग असा हा रावण सांगू लागला, तुम्ही काय झालेले? स्वतः लक्ष्मणाला, स्वतः प्रभू रामचंद्र आलेले आणि आपल्या कुठं म्हणजे आपल्या समोर नव्हे तर आपल्या धाड पडले गेलेले, आपल्या उरावर असं ओझं झालेलं आहे. असा हा प्रधानाला रावण बोलू लागलेला आहे.
पंचविषयी पंचभूत तुम्हास लागले निश्चित, लंके आला श्री रघुनाथ तुम्ही संभ्रांत नेनाची.
तुम्ही संभ्राम नेनाची. आता हे 5 भूत आहेत आणि तुम्ही स्वतः भूतामध्ये सामील झाला की काय आहे का नाही? आता हे तत्व सांगितले, मग आपल्या प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये 5-5 भूत आहेत. आपण नको त्या भूताला भेटतोय. आतलं भूत जर संशयाचं भूत बाजूला गेलं, वासनेचं भूत बाजूला गेलं, लोभाचं भूत बाजूला गेलं, आणि त्याचं भूत बाजूला जर गेलं, अरे या भूतामध्ये तुम्हाला काय केलेलं आहे? तुम्ही उगवून घेतले. असा रावण त्या प्रधानांना बोलू लागलेला आहे.
पूर्वीला तुमचा बळी बडी वार मना बापुडे ते वानर वनचर पाले खाईर मासमोर केवी.
पहिला बडीवार तुमचा लय ऐकेला प्रधानाचा. अरे वानरन पाले खायचं आमचं काय करतं, आता का लपून बसायला, आता का दडून बसायला, आता असं का अवस्था झालेली आहे? कोण बोलायला लागला? चांगला रावण सांगू लागलेला आहे.
चला पुढील वाचक पांडुरंग महाराज आणि सूचक हनुमंत कागणे.
लंके आले आधी बुबुकारे.
पांडुरंग कागणे, हनुमंत कागणे, चला.
पहिले तुम्ही त्या वानराला नाव ठेवले पाले खाई. आता त्याच वानराने काय केले? या समुद्रावर सेतू बांधला आणि सेतू बांधून कुठं यांचं आगमन लंकेमध्ये झालेला असा.